तुमच्यापैकी किती जण टाईम मॅनेजमेंट करतात आणि किती जण टाईम मॅनेजमेंट नाही करत? नमस्कार, माझं नाव Ketan Sawant आणि आज मी तुमच्याशी टाईम मॅनेजमेंट का करू नये ह्या विषयावरती बोलणार आहे. सो आजच्या भागात तुम्हाला कळणार आहे नक्की की टाईम मॅनेजमेंट म्हणजे नक्की काय असतं आणि मी असं का म्हणतोय की टाईम मॅनेजमेंट तुम्ही का करू नये. पण व्हिडिओला सुरुवात करायच्या आधी थोडंसं माझ्याविषयी सांगतो, कारण तुमच्यापैकी बरेच जण मला आता ओळखायला लागलेत, पण पहिल्यांदा जे हा व्हिडिओ बघत असेल त्यांच्यासाठी सांगतो की मी ज्या ज्या प्रॉब्लेम्समधनं गेलो आतापर्यंत, गेले 3-4 वर्ष मी काही प्रॉब्लेम्समध्ये होतो, आर्थिक, त्यानंतर पर्सनल, फॅमिली, असे बरेच प्रॉब्लेम्स होते. मग त्यातनं बाहेर पडण्यासाठी मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्याचा अभ्यास केला आणि त्यातनं बाहेर पडताना मला ज्या ज्या गोष्टी महाराजांच्या आयुष्याचा अभ्यास करून ज्या ज्या गोष्टी मी वापरल्या, ज्या ज्या स्ट्रॅटजीज मी वापरल्या, त्या सगळ्या मला तुमच्याशी शेअर करायच्या आहेत आणि म्हणून हा व्हिडिओ मी करतोय. सो आपण स्टार्ट करूया. सगळ्यात पहिली गोष्ट जी मी सांगितली होती ती म्हणजे टाईम मॅनेजमेंट का करू नये. तुमच्यापैकी किती जणांना वाटतं की तुम्ही टाईम मॅनेजमेंट खरंच करू शकता? एक साध्या प्रश्नाचं उत्तर द्या. आज आपला हा जन्म झालाय, आपल्या पुराणानुसार, वेदानुसार आपल्याला माहिती आहे की आपले जो हिस्ट्री आहे, आपली जी पृथ्वी आहे ती अनंत काळापासून प्रवास करतेच आहे, पृथ्वी गोल फिरतेच आहे. हे विश्व प्रकट झालं ते बिग बँग थिअरी, ज्याला आपण आज सगळे सायन्स आधार देऊन ओळखतात. आपल्या वेदांत पुराणांमध्ये सांगितलं गेलं की जो ध्वनी प्रकट झाला, ओम निर्माण झाला आणि त्यातनंही सगळी सृष्टी उत्पन्न झाली, जे काय असेल ते. पण एक गोष्ट कायम आहे, एक गोष्ट कॉन्स्टंट आहे, ती म्हणजे आपली पृथ्वी फिरत राहते, म्हणजेच काळ सरकत राहतोय, काळ कॉन्स्टंट आहे. मग जर काळ कॉन्स्टंट आहे तर मग बदलतो कोणासारखं, तर मी बदलतोय. मग असा जर काळ कॉन्स्टंट आहे, इतकी करोडो लाखो वर्ष आपल्याला नक्की काळ सांगू पण शकत नाही आपण, मग मी त्याचं मॅनेजमेंट करू शकतो का? तर नाही. कारण जी गोष्ट सातत्याने त्याच वेळेने प्रवास करते, त्याच डिस्टन्सने प्रवास करते, जे काय त्यांचं परिमाण असेल ते. पण माझी गोष्ट तशी आहे का? मला लाईफमध्ये बराच प्रॉब्लेम्स येतात, बऱ्याच अडचणी येतात, शंका असतात. मग ह्यातनं मला मार्ग काढण्यासाठी काय करावं लागतं? मला कळतं की मला टाईम मॅनेजमेंट करायला पाहिजे, माझा वेळ इकडे फुकट जातोय, मी ही गोष्ट करायला पाहिजे होती, माझी ही इकडे वेळ वाचली असती, मी ही गोष्ट इकडे वापरली असती. पण असं होत नाही. असं का होतं? कारण मी टाईम मॅनेजमेंट करत नाही. पण खरंच मला सांगा, तुम्हाला खरंच टाईम मॅनेजमेंट करता येईल का? जो काळ अनंत काळापासून चालू आहे, जी वेळ अनंत काळापासून नुसती पुढे पुढे जात राहते, ती आपण खरंच पाळू शकतो का? नाही पाळू शकत. म्हणजे जर मला मॅनेजमेंट कशाचं करायचं आहे आता इथे, तर मला स्वतःचं मॅनेजमेंट करायचं आहे. जर मी वेळेचं मॅनेजमेंट नाही करू शकत, जर मी वेळ नाही गाठू शकत वेळेवर बरोबर, तर मला माझं मॅनेजमेंट करणं कुठेतरी गरजेचं आहे. एक सोपं उदाहरण घ्या.
समजा सकाळी 8:15ची लोकल मला पकडायची आहे, मग त्यासाठी जर ती लोकल 8:15ला बरोबर येत असेल आणि जर मी सकाळी 8 वाजता उठून म्हणालो की आता वेळ माझ्यासाठी थांबली पाहिजे, ट्रेन तिकडे थांबली पाहिजे 8:15ची आणि मग मी धावत धावत जाऊन पकडेन, असं शक्य आहे का? ट्रेन निघून जाते, याचाच अर्थ तुमची वेळ निघून जाते. मग तुमचं मॅनेजमेंट, तुमचं नियोजन चुकतं कुठे? तर मी स्वतः चुकतो. माझं स्वतःचं जे नियोजन आहे, जे माझ्या वेळेशी संलग्न असलं पाहिजे, संयुक्त असलं पाहिजे, ते कुठेतरी चुकतं. आणि ह्याचमुळे मला माझं स्वतःचं नियोजन करता आलं पाहिजे जर मला ती वेळ गाठायची असेल तर. आता आपण इतिहासाचा अभ्यास करतोय तर आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं उदाहरण घेऊया. महाराजांनी शाहिस्ते खानाला जेव्हा मारलं ती रात्रीची वेळ होती. आता रात्रीच्या वेळेसाठी अख्ख्या एवढ्या 0.75 लाख सैन्यामध्ये फक्त काही मोजक्या साथीदारांसकट महाराज घुसले आणि काही मॅक्झिमम अर्धा तास पण त्यांची लढाई झाली असेल, त्या जो काय काळ गेला असेल त्या काळात महाराज त्यांचं कार्य साध्य करून पूर्ण आले. मग ती रात्रीची वेळ त्यांना गाठेपर्यंत सगळे थांबून राहिले होते का? तर सगळे एकाच वेळेला त्या ठिकाणी येणं, आतमध्ये जाऊन हल्ला करणं आणि त्याच शिताफीने बाहेर येऊन सुखरूप आपापल्या स्वस्थानी जाणं, ह्याला म्हणतात नियोजन. इथे महाराजांनी वेळ थांबवून ठेवली का? तर नाही. महाराजांनी ती वेळ साधली म्हणजेच महाराजांनी स्वतःचं नियोजन केलं. महाराजांनी आग्र्यावरून सुटताना जेव्हा महाराज कुठल्याही प्रकाराने पळाले असतील, त्याच बरीच मतमतांतर आहेत इतिहास संशोधकांमध्ये, अभ्यासकांमध्ये की महाराज पेटातनं पळाले, महाराज वेषांतर करून पळाले. पण महाराज ज्या वेळेला पळाले ती शुक्रवारी संध्याकाळी 4 वाजताची वेळ होती असं मध्ये मी वाचलं होतं. आणि का? कारण त्यावेळेला सगळ्या दिल्लीमध्ये सगळे जे जे मोठे मोठे सरदार होते ते सगळे नमाज पढायला गेले होते आणि ती वेळ महाराजांनी साधली. सो ही वेळ साधणं जी गोष्ट आहे ना, ह्यासाठी तुम्हाला टाइम मॅनेजमेंटची नाही, ह्यासाठी तुम्हाला सेल्फ मॅनेजमेंटची, म्हणजे मला स्वतःचं मॅनेजमेंट, स्वतःचं नियोजन करणं गरजेचं असतं जर मला माझी वेळ साधायची असेल तर. सो आज मला तुम्हाला हेच सांगायचं होतं की आपण इतके वर्ष ज्या ज्या कन्सेप्टमध्ये अडकतोय, ही भले चुकीची कन्सेप्ट माझ्या दृष्टीने असू शकते, कारण मी ह्या गोष्टीने आतापर्यंत चालत होतो जी मी आता बदललेली आहे. कारण आपण जो अनंत काळापासून चालू आहे त्याला थांबवण्याची, त्याला पुढे ढकलण्याची, त्याला मागे खेचण्याची जे काय आहे ते आपल्या सगळ्या आवाक्याच्या बाहेरचं आहे. आपण ते करू शकतो, आपल्यासाठी ते अशक्य कोटीतली गोष्ट आहे, ती फक्त मोठी आई जगदंबा करू शकते. त्याच्यामुळे आपण महाराजांचा अभ्यास करतोय, महाराजांच्या चरित्राचा अभ्यास करतोय, ह्यातनं आपल्याला हे शिकलं पाहिजे की आपल्याला टाईम मॅनेजमेंट करण्यासाठी आपल्याला आधी सेल्फ मॅनेजमेंट केलं पाहिजे. जर मी मला स्वतःला दिलेल्या गोष्टी पाळू शकेन, त्या त्या क्षणी करू शकेन, तर मी ती वेळ साधू शकतो आणि तेव्हा माझं टाईम मॅनेजमेंट साधलं जातं. जर महाराजांनी केलेल्या नियोजनानुसार एक जरी व्यक्ती उशिरा आली असती तर महाराजांचं मॅनेजमेंट फसलं असतं आणि महाराज त्यांची वेळ साधू शकले नसते. सेम आग्र्याच्या बाबतीत आग्र्याच्या सुटकेच्या वेळी सुद्धा जर इथे छोटीशी सुद्धा गोष्ट घडली असती, काही चूक झाली असती कोणाकडनं तरी सुद्धा महाराज ती वेळ साधू शकले नसते आणि सगळा इतिहास नंतर बदलला गेला असता. सो ह्या सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. म्हणून टाईम मॅनेजमेंटपेक्षा सेल्फ मॅनेजमेंट तुम्ही कसं करू शकाल ह्याच्यावरती जास्ती कॉन्सन्ट्रेट करा. कारण जर तुम्ही सेल्फ मॅनेजमेंट करू शकला, तुम्ही स्वतःचं नियोजन करू शकला तर तुम्ही टाईम मॅनेजमेंट नक्कीच करू शकता. सो आजचा पॉईंट आपल्याला एकदम क्लिअर कळला आहे की टाईम मॅनेजमेंट म्हणजे काय आणि सेल्फ मॅनेजमेंट म्हणजे काय. म्हणून मी स्टार्टिंगला म्हणालो की तुम्ही सेल्फ मॅनेजमेंट करणं गरजेचं आहे, ना की टाईम मॅनेजमेंट. आणि बिनधास्त आपल्याला आता कामाला लागलेलो आहोत आपण सगळे, आपल्या यशाच्या वाटेवरती आपण चालायला लागलेलो आहोत. मला आशा आहे की माझे हे व्हिडिओज तुम्हाला खूप मदत करत आहेत आणि ह्या पुढे करत राहतील. प्रत्येकाला शुभेच्छा आहेत. जय जगदंब, जय दुर्गे.